भारतीय लष्कर आणि डीजीएमओने आज पत्रकार परिषद घेत पाकिस्तानची पोलखोल केली. दहशतवाद्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं. दहशतवाद्यांचा खात्मा करणं हेच ऑपरेशन सिंदूरचं लक्ष्य असल्याचं डीजीएमओ राजीव घई म्हणाले. जिथे हल्ला केला त्या तळ्यांची पक्की माहिती होती. नऊ दहशतवादी तळासह शंभर दहशतवाद्यांचा भारतानं खात्मा केला. यात मुदस्सर खास, हाफिज जमील आणि युसुफ अझहर या तीन मोठ्या दहशतवाद्यांनाही मारल्याची माहिती लष्करानं दिली आहे.
Surprise. And those strikes across those nine terror hubs left more than one hundred terrorists killed, including high-value targets such as Yusuf Azhar, Abdul Malik Rauf, and Mudassir Ahmed.
भारताच्या नागरिकांवर पाकिस्ताननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानकडून सात आणि आठ मेच्या मध्यरात्रीपर्यंत हल्ले सुरू होते अशी माहिती भारतीय लष्करानं दिली. तर संघर्ष सुरू असतानाही पाकमध्ये प्रवासी विमानं उडत होती. मात्र या विमानांना हानी पोहोचणार नाही याची आम्ही काळजी घेतली. आठ आणि नऊ मेला पाकनं ड्रोन हल्ले केले. भारताची लष्करी ठिकाणं पाकनं टार्गेट केली होती, पण भारतीय हल्ल्याच्या वेगानं पाक चकित झाला असं देखील लष्कराने म्हटलंय.
To target airfields and some very, very important logistic installations, albeit yet again unsuccessful and denied gallantly and efficiently, I must say, by the integrated Indian Air Force and Indian Army Air Defense.
पाकिस्ताननं केलेले जवळपास सगळे हल्ले भारतानं परतवून लावले अशी माहिती भारतीय वायू दलानं दिली. पाक लष्कराच्या पस्तीस ते चाळीस जवानांचा यात मृत्यू झाला, तर ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या पाच जवानांचा मृत्यू झाल्याची माहिती भारतीय सैन्यानं दिली. एकीकडे भारतानं पाकच्या लष्करी तळांना टार्गेट केलं, पण पाकिस्तानने आपल्या नागरी वस्त्यांवर हल्ले केले असं देखील अधिकाऱ्यांनी सांगितलं.
The Pakistan Army has reported to have lost approximately thirty-five to forty personnel in artillery and small arms firing on the line of control between the seventh and the tenth of May.
आम्ही टार्गेट करू शकत नाही असं पाकिस्तानमध्ये ठिकाणच नाहीये असं मोठं विधान भारताच्या वायुदलानं केलंय. पाकचे सगळे ड्रोन हल्ले भारतानं निष्फळ ठरवले. ड्रोन पाडण्यासाठी गरुड स्पायर्सचा देखील स्नायपर्सचा देखील वापर केला असं म्हणत आमचा लढा दहशतवाद्यांशी असल्याचं भारताच्या वायुदलानं पुन्हा एकदा स्पष्ट केलंय. तर हल्ल्यासाठी नौदलही सज्ज होतं. गरज पडली असती तर नौदलही तयार होतं असा इशारा देखील भारतानं दिलाय.
भारताच्या प्रत्युत्तरामुळे पाकिस्तान हताश झालं होतं, म्हणूनच पाकिस्तानकडून शस्त्रसंधीची मागणी करण्यात आली. काल दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी पाकिस्तानच्या डीजीएमओसोबत चर्चा झाली. त्यानंतर बारा मे रोजी पुढची चर्चा करू असं आधी ठरलं होतं, अशी माहिती भारताचे डीजीएमओ राजीव घई यांनी दिली. पाकच्या डीजीएमओ यांनी मला फोन केला, पाकच्या मागणीनंतर आमची चर्चा झाली असं देखील घई यांनी सांगितलं. पण पाककडून काल लगेचच शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं गेलं, त्यामुळे आज रात्री काय होतं याकडे लक्ष असेल असं डीजीएमओ यांनी सांगितलंय. भारताच्या प्रत्युत्तरामुळे युद्धविरामाचं उल्लंघन झाल्यास सैन्याला खुली सूट मिळेल असं भारतीय लष्करानं म्हटलंय. तर एकूण एकवीस दहशतवादी तळांची यादी काढली होती, त्यातले नऊ तळ उद्ध्वस्त केले, पण गरज पडली तर बाकीचे दहशतवादी तळही उद्ध्वस्त करू असा थेट इशारा भारतीय सैन्याकडून पाकिस्तानला देण्यात आला आहे.
की कार्रवाई होती है, स्पेड वर्क और टारगेट्स को आइडेंटिफाई और एनालाइज करने की कार्रवाई शुरू हो गई थी. मैंने जब स्टेटमेंट दिया तो मैंने बताया कि बहुत सारे थे, हमने इक्कीस दिखाए होंगे, और भी हैं, लेकिन वो लिस्ट फिल्टर करते करते इक्कीस तक पहुंची. मैंने आपको बताया कि जो इंट एजेंसीज ने अभी तक असेसमेंट किया है उसमें उन्होंने कहा है कि तकरीबन सौ से ज़्यादा मारे गए हैं.
पाकिस्तानमध्ये प्रत्युत्तर म्हणून केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानच्या एअरबेसवर भारतानं अचूक हवाई हल्ला केला. सॅटेलाइटच्या माध्यमातून या हल्ल्यानंतर झालेल्या नुकसानाचे फोटो समोर आलेत. नूर खान, सरगोधा, भोलारी आणि इतर महत्त्वाच्या पाकिस्तान एअरबेसवर भारतानं हल्ला केला होता. यात विमानतळावरील रनवे आणि जवळच्या इमारतींचं प्रचंड नुकसान झालेलं दिसतंय. पाकिस्तानी लष्कर आणि हवाई दलालाही मोठा फटका बसलाय. ऑपरेशन सिंदूरमधून तिन्ही हेतू साध्य झाल्याचं भारत सरकारनं म्हटलंय. लष्करी, राजकीय आणि मानसिक अशी तिन्ही उद्दिष्ट आपण साध्य केली. सैन्य उद्देश ज्यात बहावलपूर, मुरिदके, मुझफ्फराबादमधील दहशतवादी कॅम्प आपण मातीत गाडले. दुसरा म्हणजे राजकीय उद्देश ज्यात सीमेपलीकडून जोवर दहशतवाद थांबत नाही तोवर सिंधू जलकरार स्थगित ठेवण्यात आला. आणि तिसरा हेतू म्हणजे मानसिक, घुसून मारणारे फक्त बोलून न दाखवता आपण पाकिस्तानच्या काळजावर खोल घाव करण्यात यशस्वी झालो असं भारत सरकारनं स्पष्ट केलंय. भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाच्या आडून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काश्मीर मुद्द्यात उडी मारली आहे. काश्मीरचा मुद्दा सोडवण्यासाठी मी भारत आणि पाकिस्तानसोबत चर्चा करेन असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं. काश्मीरचा जो मुद्दा आहे तो सोडवण्यासाठी मी दोन्ही देशांसोबत काम करायला तयार आहे. काश्मीर संदर्भात हजार वर्षांनंतर तोडगा काढता येतो का हे पाहण्यासाठी मी चर्चा करेन असं देखील ट्रम्प यांनी म्हटलं.
भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावादरम्यान अचानक अमेरिकेनं मध्यस्थी केल्याची एक्स पोस्ट करत शस्त्रसंधी जाहीर केली. पण यानंतर आता भारत सरकारनं ठोस भूमिका जाहीर केली आहे. पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेणं एवढंच उद्दिष्ट बाकी आहे, पण या स्थितीत काश्मीर प्रकरणात कुणाचीही मध्यस्थी नको असं भारत सरकारनं ठामपणे सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अजित डोवाल, एस जयशंकर यांच्यासह लष्कराच्या तिन्ही दलप्रमुखांची चर्चा झाली. त्या बैठकीनंतर भारतानं मध्यस्थीची ही भूमिका धुडकावून लावली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी व्हॅन्स यांच्यासोबत नऊ मे रोजी फोनवरून चर्चा केली. जर पाकिस्तानने काही केलं तर भारताचा प्रतिसाद अधिक विनाशकारी आणि कठोर असेल असं मोदी यांनी स्पष्ट केलं होतं. ज्या दिवशी ही चर्चा झाली त्याच रात्री पाकनं सव्वीस ठिकाणी हल्ला केला, ज्याला भारतानं प्रत्युत्तर दिलं. दरम्यान पाकिस्ताननं दहशतवादी भारताच्या स्वाधीन करावं असं पाक तसंच पाकिस्तानसोबत भारत चर्चा करेल हाही मुद्दा भारतानं ठामपणे सांगितला. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्याशी फोनवरून चर्चा केली. यावेळी भारताने अमेरिकेला पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर घेतलेल्या भूमिकेची माहिती दिली. आम्ही पाकिस्तानमधील दहशतवाद्यांवर हल्ला करू, यात कुणाच्याही मनात शंका राहू देऊ शकत नाही असं म्हणत एस जयशंकर यांनी अमेरिकेला प्रत्युत्तराची कल्पना दिली होती. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं आता कडक ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. यानंतर भारत आता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये म्हणजेच युएनएससीमध्ये पाकिस्तानविरोधात ठोस पुरावे सादर करणार आहे. पाकिस्तान हा देश कसा दहशतवादाशी जोडला गेलाय याचे ताजे पुरावे भारत युएनएससी समोर सादर करणार आहे. पुढच्या आठवड्यात ही बैठक होणार असून पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी भारताकडून केली जाणार आहे. ज्या अमेरिकेने एक्सपोस्ट करून भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीवर निर्माण झाली याची घोषणा केली, तोच अमेरिका आता तोंडावर पडलाय. पाकिस्ताननं अवघ्या तीन तासात शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. भारत पाकिस्तानच्या सीमेवर पाकिस्ताननं ड्रोन पाठवत हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण अर्थातच भारतीय लष्करानं तो हाणून पाडला. भारत आणि पाकमध्ये शस्त्रसंधी झाल्याची पहिली घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती, पण पाकिस्ताननं जो वादा दोन्ही देशात केला तो मोडत नेहमीप्रमाणे उलटी कृती केली आहे. शस्त्रसंधीचं उल्लंघन करूनही गिरे तो भी टांग ऊपर अशी पाकच्या पंतप्रधानांची सध्या स्थिती झाली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचा खोटारडेपणा आता समोर आलाय. भारतानं आधी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं असा खोटा आरोप या शरीफांनी केला. भारतानं आधी पाकिस्तानवर हल्ला केला असा आरोप करत त्यांनी या कृतीची किंमत मोजावी लागेल असं देखील पोकळ धमकी शाहबाज शरीफ यांनी दिली आहे.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सातत्यानं भारताची भक्कम बाजू मांडणाऱ्या असदुद्दीन ओवेसी यांनी पुन्हा पाकवर टीकास्त्र डागलंय. पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे मागणी केल्यानंतर एक अब्ज डॉलर्सचं कर्ज मिळालं. मात्र हे कर्ज मंजूर झाल्यामुळे एमआयएमचे अध्यक्ष ओवेसी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसंच पाकिस्तान भिकारी राष्ट्र आहे, अमेरिका, जर्मनी आणि जपानने हे कर्ज कसं मंजूर केलं असा सवाल ओवेसी यांनी केला. तसंच फक्त हिंदू आणि मुस्लिम यांच्यात संघर्ष व्हावा एवढाच पाकिस्तानचा प्रयत्न असल्याची टीका देखील असदुद्दीन ओवेसी यांनी केली आहे.
भीख मंगे हैं ये लोग, यकीन बोलो ऑफिशियल भीख मंगे हैं पाकिस्तानी. I am F से लोन ले रहे जाके एक बिलियन डॉलर का. आप पचहत्तर साल से आपने क्या किया? किसने आपको मजबूर KIA I am F का लोन लेने के लिए? माने ये इंटरनेशनल मॉनेटरी फंड नहीं, ये इंटरनेशनल मिलिटेंट फंड दे रहे हैं पाकिस्तान को.
बलूच लिबरेशन आर्मीने सध्याच्या प्रादेशिक तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान विरोधातच संतप्त भूमिका जाहीर केली आहे. बीएलएने म्हटलं की पाकिस्तान हा दहशतवाद्यांचा अड्डा आहे. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि आयसिस यासारख्या संघटनांचा पाकिस्तान जन्मदाता आहे. आयएसआयएसच्या पाठबळावर हे कट रचले जातात असं बलूच आर्मीने म्हटलंय. तर पाकवर विश्वास ठेवण्याचा काळ आता संपलाय. जर भारताने या दहशतवादी राष्ट्राचा कायमचा निकाल लावण्याचा निर्णय घेतला तर आम्ही पश्चिमी सीमेवरून पाकिस्तानवर हल्ला करण्यास सज्ज असू असं आवाहन बलूच लिबरेशन आर्मीनं केलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये बराच तणाव वाढलाय. याबाबत भारतीय हवाई दलानं हल्ल्याद्वारे पाकिस्तानचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्तानने सीमेवरती घुसखोरीचा प्रयत्न केला, पण बीएसएफने म्हणजेच सीमा सुरक्षा दलानं हा प्रयत्न हाणून पाडला. याबद्दल बीएसएफने एक व्हिडिओ जारी केलाय आणि त्यापुढे लिहिलंय धावा. पाकिस्तानला धडकी भरवेल असा हा व्हिडिओ बीएसएफच्या शौर्याची झलक दाखवतो. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर क्रिकेट स्पर्धा I P L म्हणजेच इंडियन प्रीमियर लीगच्या स्पर्धा स्थगित करण्यात आल्या. दरम्यान शस्त्रसंधीच्या घोषणेनंतर भारत आणि पाकमधील तणाव निवळण्याची चिन्ह निर्माण झाली. त्यामुळे I P L ही स्पर्धा सोळा किंवा सतरा मे रोजी पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. I P एलच्या ज्या उरलेल्या मॅचेस आहेत त्या पुढच्या आठवड्यात सुरू होण्याची देखील शक्यता वर्तवली गेली आहे. अमेरिका आणि चीनमध्ये शुल्कवाढीच्या मुद्द्यावर महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या बैठकीत चीननं कठोर भूमिका मांडली. चीन कोणत्याही मूलभूत तत्वांशी तडजोड करणार नाही किंवा जागतिक समानतेच्या व्यापक उद्देशाला ठेच पोहोचेल असा कोणताही प्रस्ताव चीन स्वीकारणार नाही अशी भूमिका त्यानं मांडली. अमेरिका आणि चीन यांच्यातील तणावामुळे सहाशे साठ अब्ज अमेरिकन डॉलर्सहून अधिकचा व्यापार विस्कळीत झालाय. त्यामुळे आता जागतिक अर्थव्यवस्थेवर दबाव निर्माण झालाय.
अमेरिकन कार्डिनल रॉबर्ट प्रीव्होस्ट यांची रोमन कॅथलिक धर्मगुरू म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यांना पोप लिओ चौदावे असं नाव देण्यात आलंय. सेंट पीटर स्क्वेअरवर हा एका वरिष्ठ कार्डिनलनं ही घोषणा केली. बुधवारपासून सुरू झालेल्या या परिषदेत एकशे तेहतीस कार्डिनल्सनं गुप्त मतदानात भाग घेतला. पोप फ्रान्सिस यांच्या निधनानंतर पारंपरिक समारंभात नवीन पोप यांची निवड करण्यात आली आहे. पोप लिओ चौदावे यांच्या पहिल्या प्रार्थनेला हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. यावेळी अमेरिकन आणि पेरुवियन भाविकांनी अभिमानाची भावना व्यक्त केली आहे. श्रीलंकेच्या चहाच्या मळ्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या डोंगराळ भागात रविवारी एक प्रवासी बस दरीत कोसळली. या दुर्घटनेत एकवीस लोकांचा मृत्यू झालाय, पस्तीस जण जखमीही झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हा अपघात ज्या कोटमाले शहराजवळ झाला ते शहर राजधानी कोलंबोच्या पूर्वेकडे सुमारे एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर मध्य श्रीलंकेच्या डोंगराळ भागात आहे. चालकाचा निष्काळजीपणा किंवा बसमधील तांत्रिक बिघाडामुळे अपघात झालाय का याचा पोलिसांकडून आता तपास सुरू आहे. ही बस सरकारी मालकीच्या परिवहन कंपनीद्वारे चालवली जात होती असंही पोलीस म्हणाले. इटलीच्या सिसिलीच्या किनाऱ्याजवळ गेल्या वर्षी बुडालेल्या एका आलिशान नौकेला अद्यापही बाहेर काढण्यात आलेलं नाहीये. समुद्रातून बाहेर काढण्याचं काम तात्पुरता थांबवण्यात आलंय. नौका बाहेर काढण्याच्या कामावेळी एका तज्ज्ञाचा मृत्यू झाल्यानं हे काम थांबवलं गेलंय. ही आलिशान बोट एकोणपन्नास मीटर खोल पाण्याखाली आहे. पेलेर्मो पोर्ट अथॉरिटी या प्रकरणाच्या तपासावर देखरेख करते. त्यांनी तज्ज्ञाच्या मृत्यूबाबत कोणतीही माहिती दिलेली नाहीये. तामिळनाडूच्या मदुराईमध्ये कल्लाजगर चितिराई हा महोत्सव साजरा केला जातोय. मंदुक ऋषींना मुक्ती देण्यासाठी कंदांगी रेशमी पोशाख घातलेल्या सोन्याच्या पालखीतून भगवान कल्लाजगर यांचा मदुराईमध्ये प्रवेश केला जातो. भगवान कल्लाजगर यांनी सोन्याच्या पालखीतून यात्रा सुरू झाली असून उत्सवात शेकडो भाविकांनी गर्दी केली. मीनाक्षी सुंदरेश्वर मंदिरात देवी मीनाक्षी आणि भगवान सुंदरेश्वर यांचा विवाह सोहळा देखील पार पडला. मध्य प्रदेशातील उज्जैनमधील बाबा महाकालेश्वर मंदिरात भस्म आरती करण्यात आली आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर बाबा महाकालेश्वर मंदिरात विशेष भस्म आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तणावाच्या परिस्थितीत शांतता आणि सलोखा टिकून राहावा यासाठी महाआरती केली गेली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती दर्शवली. भारतात शांततेची स्थिती राहावी यासाठी महाकालेश्वराकडे साकडं घातलं गेलं. यासह बाबा महाकालेश्वरांची कृपा आपल्या सगळ्यांवर राहू दे अशी प्रार्थना देखील भाविकांनी केली आहे.